चिंचपोकळीच्या चिंतामणीचा पाटपूजन सोहळा भक्तांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न झाला आहे. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ यंदा आपला एकशे सहावा गणेशोत्सव साजरा करत असून या गणेशोत्सवाची सुरुवात ही चिंचपोकळीचा चिंतामणीच्या पाटपूजनाने होत असते. हा पाटपूजन सोहळा काल रविवारी मंडळाचे उपाध्यक्ष प्रदीप नारायण हरियाण या दाम्पत्याच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. पूजनाच्या अगोदर मूर्तिकार सिद्धेश दिघोळे यांनी बनवलेल्या शाडू मातीचा मोदक ज्याची पूजा केली जात असते त्याची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली आहे. या मिरवणुकीला छत्रपती शिवशंभूकालीन सोहळ्याचं स्वरूप आलं होतं. नऊवारी साडी परिधान करून महिला व मावळ्यांच्या वेशात पुरुष देखील सहभागी झाले होते. वरळी येथील आस्तिक बँडने वादनाचं पाटपूजन सोहळ्यास सुरुवात झाली. भरतनाट्यम नृत्य सादर करण्यात आलं तर सर्वेश शिर्के दिग्दर्शित मंडळाच्या आजवरच्या निरंतर प्रवास चित्रफितीद्वारे दाखवण्यात आला. प्रथमेश अवसरे व मयुरेश मयेकर यांची मेहनत यातून दिसून आली आहे. तर अंबाजोगाई येथील अभिजीत व अमर जाधव प्रस्तुत शिवशंभू गर्जना हा शिवकालीन शाहीर कार्यक्रम सादर करण्यात आला. दिवंगत वस्ताद यशवंत आखाडा यांनी शिवकालीन खेळ, तलवारबाजी व दांडपट्टा यांची प्रात्यक्षिके दाखवली आहे. तर चिंतामणी भक्तांच्या अलोट गर्दीत हा पाटपूजन सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला आहे. या पाटपूजन सोहळ्याने एकशे सहाव्या वर्षाचा गणेश उत्सव आरंभ झाल्याची माहिती मंडळाचे मानद सचिव वासुदेव सावंत व कार्यालय प्रमुख राजेश चव्हाण यांनी दिली आहे.